राम राम, जय खानदेश. तर सर्वप्रथम भारतीयसले गणेश चतुर्थीने हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही बी जहाजवर गणपती बसाडेले आणि पाच दिवसनी परमिशन आम्ही लिहिले एच जी एम कडून. तर तुमले मी दावसो आता आमना जहाजवरला गणपती बाप्पा. तर चला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. कपाळी केशरी गंध लागला बाप्पांचा छंद. पायी केशरी गंध लागला बाप्पाचा छंद.
गणपती बाप्पा म्हणजे आपल्यासाठी एक गैर मोठी भावना आहे ती सगळ्याच मनमा. तर तुमले दिसरा नशीन की आटे डेकोरेशन करेले. रातले दोन वाजापर्यंत आम्ही जागे होतो ते सगळं डेकोरेशन करासाठी. एकदम बारीक बारीक सगळं काही फळं वगैरे आणि हे सगळं हँडमेड आहे, म्हणजे आम्हीच बनायले आटे सगळं काही. तर या सगळं आपला भारतीय आटे जमेल. आता आम्ही थोडाच टाइम मग गणपतीने आरती करावेत आणि आठे आग अलाउड नाही आहे, तर त्यामुळे आम्ही असा दिवा आणले बाहेरून. तर आम्ही यांना सोबतच आरती करावेत. पास कर, पास कर, सगळ्यांना द्यायचं. घे, घे, घे.
माता तुझ ऐसे नाही, चारे क्षणलो परंतु ना बोलवे काही. सारी विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निद्राशा, क्लेशापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे तुझ वासोनी कर्पूर आशा. महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई विठ्ठल शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चांदी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा राई जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर नित्यती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कन्या वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमले वनमाला गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या बुरवंडा येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णा वाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागे मागे स्नान जे करती. दर्शन मेळा मात्र जय होया मुक्ती. आवरी परत येऊनी वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निगडावरी कळ, निगडावरी कळ माझा वेदला माझा आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवकी साधू संत. मनु वेदला माझा, वेदला माझा.
आरती ज्ञान राजा गायन करी आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवकी साधू संत म्हणून विठ्ठल माझा वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यच्छदं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आशिदौ केशवौ राम नारायण गोविंदा दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. डन.
Regal Princess की जय.